एखाद्या व्यक्तीसाठी जेव्हा आपण खूप आतुर असतो, तेव्हा तो आपल्यापासून दूर का जातो? आणि जसे आपण त्याला दुर्लक्षित करू लागतो, तेव्हाच तो व्यक्ती आपल्याकडे का खेचला जातो? हा निव्वळ योगायोग आहे की यामागे काही सखोल मानसशास्त्रीय कारण दडलेली आहेत? खरं तर मानवी मन हे नेहमी अशाच गोष्टींकडे आकर्षित होतं ज्या त्यांच्या आवाक्याबाहेर असतात. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट मिळवण्यासाठी अवाजवी प्रयत्न करता, तेव्हा तुमची ही अवस्था समोरच्या व्यक्तीला जाणवते. त्यांचं मन तुम्हाला कमी किमतीचं समजू लागतं आणि परिणामी ती व्यक्ती तुमच्यापासून दूर जाऊ लागते. पण जेव्हा तुम्ही त्यांच्यापासून लांब जाता, तेव्हा तेच मन त्यांना तुमच्याबद्दल विचार करण्यास भाग पाडते. याचाच अर्थ असा आहे की जर तुम्ही सोडून देण्याचा नियम म्हणजेच law of detachment योग्यरित्या समजून घेतला, तर तुम्हाला सोडून गेलेली व्यक्ती स्वतःहून परत येण्यास मजबूर होईल. हे समजून घेण्यासाठी काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. यापैकी एक जरी मुद्दा तुम्ही चुकलात तर तुम्हाला पूर्ण चित्र स्पष्ट होणार नाही आणि कदाचित तुम्ही त्याच चुका पुन्हा कराल. यातला शेवटचा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे. नंबर एक, आपण नेमक्या कोणत्या चुका करतो? आकर्षण विरुद्ध सोडून देण्याचा नियम. आपल्याला सर्वप्रथम हे समजून घ्यावं लागेल की आपण नेमक्या काय चुका करत आहोत. इथे आपल्याला आकर्षणाचा नियम म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन आणि सोडून देण्याचा नियम law of detachment यातील फरक स्पष्ट होईल. मानवी मन हे नेहमी अशाच गोष्टींची इच्छा करतं जी त्यांच्या आवाक्याबाहेर असतात. ही मनाची एक अत्यंत विचित्र पण शक्तिशाली प्रवृत्ती आहे. कल्पना करा, तुम्हाला एखादी व्यक्ती खूप आवडते आणि तुम्ही सतत तिच्या मागे लागून आहात, बोलण्याचा प्रयत्न करत आहात, तिला मनवण्याचा प्रयत्न करत आहात. याचा परिणाम काय होतो? ती व्यक्ती तुमच्यापासून आणखीन दूर जाऊ लागते. का? कारण तुम्ही गरजू दिसत आहात आणि गरजू व्यक्ती सहसा आकर्षित वाटत नाहीत. लोक अशाच गोष्टींकडे खेचले जातात ज्या दुर्मिळ असतात, ज्या सहज उपलब्ध होत नाहीत. सहसा लोक अशा व्यक्तींकडे आकर्षित होतात जे आत्मनिर्भर असतात, जे आपल्या क्षमता आणि मूल्यांची जाणीव ठेवतात आणि कोणाच्याही मागे न धावता आपल्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करतात. जेव्हा तुम्ही स्वतःला विकसित करता आणि आपली योग्यता वाढवता, तेव्हा यश आणि सन्मान आपोआप तुमच्याकडे चालत येतात. नंबर दोन, डोपामिनचा खेळ. त्यांना तुमची आठवण कशी करून द्याल? मेंदूमध्ये डोपामिन नावाचं एक रसायन असतं. जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीची सवय लागते, तेव्हा मेंदू ती गोष्ट सोडायला धजत नाही. नात्यांमध्येही हेच होतं. जर तुम्ही एखाद्याला सतत लक्ष देत राहिलात तर त्यांना तुमच्या लक्षाची किंमत कमी वाटू लागते. पण जर तुम्ही हळूहळू मागे हटलात तर त्यांच्या मेंदूला ते लक्ष परत मिळवण्यासाठी तळमळ लागेल. मेंदूचा एक साधा नियम आहे, आपण त्याच गोष्टी लक्षात ठेवतो ज्या आपल्याला लगेच मिळत नाहीत. विचार करा, तुम्ही एखाद्याला रोज मेसेज केला, रोज फोन केला तर काय होईल? त्यांचा मेंदू तुम्हाला सामान्य समजू लागेल. पण जर तुम्ही अचानक गायब झालात, स्वतःमध्ये व्यस्त झालात, तर त्यांचा मेंदू असंतुलित होईल. त्यांचा मेंदू स्वतःलाच प्रश्न विचारेल, अरे हा अचानक कुठे गायब झाला? इथेच मानसशास्त्राची सर्वात मोठी युक्ती काम करते, झेगार्निक इफेक्ट हा एक मानसशास्त्रीय प्रभाव आहे, ज्यानुसार आपला मेंदू त्याच गोष्टींवर वारंवार आठवतो ज्यांचा निष्कर्ष मिळालेला नाही. म्हणजेच जर तुम्ही कोणत्याही नाट्यमयतेशिवाय अचानक गायब झालात, तर समोरची व्यक्ती हे विचार करून वेडी होईल की शेवटी काय झालं. आणि जेव्हा मेंदू प्रश्नांनी घेरला जातो, तेव्हा व्यक्ती कोणत्याही परिस्थितीत उत्तर शोधू इच्छितो आणि येथूनच त्यांच्या परत येण्याची सुरुवात होते. हे कसे कराल? हळूहळू उत्तर द्या, लगेच उत्तर देण्याची घाई करू नका. सोशल मीडियावर सक्रिय राहा, पण त्यांच्या पोस्टवर प्रतिक्रिया देऊ नका. त्यांना दिसू द्या की तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंदी आहात. स्वतःला इतके व्यस्त करा की त्यांना वाटेल की तुमच्या आयुष्यातील एक छोटासा भाग होते, संपूर्ण नाही. हा एक मानसिक खेळ आहे जिथे जो सर्वात शांत राहतो तोच जिंकतो. पण हे करण्यासाठी तुम्हाला एक वेगळी मानसिकता आवश्यक आहे. तुम्हाला तुमच्या भावनांपेक्षा वर उठून खेळ खेळावा लागेल. नंबर तीन, reverse psychology. उलट खेळा पण थेट जिंका. जर तुम्हाला कोणी परत यावं असं वाटत असेल, तर त्यांना कधीही स्पष्ट सांगू नका की ते तुम्हाला परत हवे आहेत. उलट त्यांच्यासारखं वागा. त्यांना दाखवा की तुम्ही आनंदी आहात, तुमचं आयुष्य पूर्वीपेक्षा उत्तम झालं आहे. यालाच reverse psychology म्हणतात. जेव्हा तुम्ही एखाद्याला दाखवता की तुम्हाला त्यांची आठवण येत नाही, तेव्हा त्यांचा मेंदू हे स्वीकारू शकत नाही. ते विचार करतात, काय हा माझ्याशिवाय जास्त आनंदी आहे? आणि हाच खरा खेळ बदलणारा क्षण असतो. जेव्हा एखाद्याला हे जाणवतं की ते बदलले गेले आहेत, तेव्हाच त्यांच्या मनात त्यांना परत मिळवण्याची तीव्र इच्छा जागृत होते. याच कारणामुळे जेव्हा आपण एखाद्याला विसरू लागतो, तेव्हा ते अचानक परत येतात. काही खास मानसशास्त्रीय युक्त्या मी तुम्हाला सांगतो. इतरांशी बोला, नेहमी आनंदी आणि सकारात्मक राहा. त्यांना वाटायला हवे की त्यांच्या जाण्याने तुमच्या आयुष्यावर कोणताही नकारात्मक परिणाम झालेला नाही. जर त्यांनी विचारलं कसा आहेस, तर आत्मविश्वासपूर्वक उत्तर द्या, आयुष्य पूर्वीपेक्षा जास्त चांगलं आहे. सोशल मीडियावर तुमचं सर्वोत्तम आयुष्य दाखवा. जिममध्ये व्यायाम करतानाचे फोटो, नवीन कामाबद्दलची माहिती, नवीन मित्रांसोबतचे क्षण, पण जास्त ओव्हर शेअर करू नका. लक्षात ठेवा, लोक तेव्हा परत येतात जेव्हा त्यांना वाटतं की त्यांनी काहीतरी अमूल्य गमावलं आहे. नंबर चार, शेवटची आठवण. त्यांचं मन तुम्हाला विसरू शकणार नाही. तुम्ही कधी विचार केला आहे का की ब्रेकअप नंतर काही आठवणी खूप खोलवर रुजतात? हा मानसशास्त्राचा आणखीन एक नियम आहे, पिक अँड रोल. आपला मेंदू कोणत्याही व्यक्तीला त्याच्या शेवटच्या आणि सर्वात खास क्षणाच्या आधारावर लक्षात ठेवतो. तर तुम्हाला काय करायचं आहे? त्यांच्याशी शेवटचं बोलताना त्यांच्या मनात अडकणारा एक क्षण सोडून द्या. काहीतरी भावनिक, शक्तिशाली किंवा न सुटलेली गोष्ट सांगा, ज्यामुळे ते त्यावर विचार करत राहतील की याचा अर्थ काय होता. शेवटची भेट किंवा संवाद परिपूर्ण बनवा.
असं काहीतरी म्हणा जे त्यांना आतून हलवून टाकेल. त्यांना वाटायला हवे की त्यांनी तुम्हाला गमावून काहीतरी मोठं गमावलं आहे, तेव्हाच ते परत येतील. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीपासून दूर होता तेव्हा त्याच्याकडे दोन पर्याय उरतात, एकतर तुम्हाला विसरून जाणे किंवा तुमच्याबद्दल विचार करणे. पण जेव्हा तुमची शांतता जास्त काळ टिकते तेव्हा ते तुमच्याबद्दल अधिक विचार करतात. कसे वापरावे? कधीही वाद घालू नका. जो गेला त्याला जाऊ द्या, ब्लॉक करण्याची गरज नाही. फक्त तुमच्या आयुष्यात इतके व्यस्त व्हा की ते स्वतः विचारायला लागतील, काय झालं? फक्त आवश्यक त्या गोष्टी बोला. कोणतीही अतिरिक्त भावना नाही, कोणतेही अनावश्यक मेसेज नाही. जो व्यक्ती तुम्हाला गमावण्यास घाबरत नाही तो तुमच्या लायकीचा नाही आणि जो घाबरतो तो स्वतः परत येईल. आता तुमच्याकडे दोन मार्ग आहेत. एकतर त्यांच्या मागे धावत राहा, गरजू बना आणि स्वतःला कमकुवत दाखवा, किंवा स्वतःला इतके चांगले बनवा की लोकांना पश्चाताप होईल की त्यांनी तुम्हाला गमावले. लक्षात ठेवा, सर्वात मोठा बदल हाच आहे की तुम्ही कोणाकडून सूड घेऊ नका, तर आपलं आयुष्य इतकं महान बनवा की लोकांना पश्चाताप होईल की त्यांनी तुम्हाला कमी लेखलं. तर आता थांबू नका, स्वतःसाठी मेहनत करायला सुरुवात करा आत्ताच आणि दाखवून द्या की आपण कोणापेक्षा कमी नाही. जर या माहितीने तुम्हाला थोडी जरी मदत झाली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा की मी मेहनत करायला सुरुवात केली आहे. आणि लक्षात ठेवा, ही फक्त सुरुवात आहे. पुढे असेच आणखीन प्रभावी व्हिडिओ येणार आहेत जे तुमची विचारसरणी आणि आयुष्य बदलू शकतात. मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण लेटेस्ट व्हिडिओ अपडेट तुम्हाला मग मिळत राहतील.